हतनूर धरणाचे दहा दरवाजे उघडले, पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू. हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे एक्केचाळीस पैकी दहा गेट एक मीटर उंचीने उघडलेले असून तापी नदीपात्रामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून पुढील काही तासांत विसर्ग वाढू शकतो. तरी तापी नदी काठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, आपली गुरेढोरे नदीकाठी नेऊ नये, असे आवाहन कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.